श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवपुराण कथेत म्हटले आहे की तीस जून दोन हजार चोवीस रोजी आषाढ महिन्यातील रविवार या दिवशी नवमी तिथी आलेली आहे. या दिवशीचा केला जाणारा शिवपुराण कथेतील सात हरभऱ्याच्या डाळीचा प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. हा उपाय असा आहे की या उपायामुळे तुम्हाला त्या दिवशी जरूर दुसरा उपाय नाही कुठला केला तरीही चालेल. हा एकच तसेच अजून दोन तीन उपाय प्रभावशाली तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धेने करायचे आहेत. नवमीचा दिवस हा खूप खास आणि महत्त्वाचा असा आहे. कधी कधी असं होतं की खूप मोठ्या मोठ्या पूजापाठ अनुष्ठान केल्यामुळेही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत, पण नवमीच्या दिवशी छोट्याशा उपायानं आपली मनोकामना इच्छा नक्की पूर्ण होईल आणि खूप व्यक्तींनी हा उपाय केलाही आहे, त्यांना चांगले फळही मिळाले आहे. तर हा उपाय करण्याचा काय हेतू आहे, काय याची समस्या आहे, तर एखाद्या व्यक्तीच्या घरी पैसा टिकत नाही, घरात भांडणे, वादविवाद, पैशामुळे घरात खूप तंगी चालू आहे, तर शिवमंदिरात जाऊन आपल्याला श्रद्धेने आणि विश्वासाने आणि मनोभावे हा उपाय करायचा आहे. तर नंबर एक, रविवारी नवमी तिथीला आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात प्रदोष काळात म्हणजे साडेपाच ते साडेसहा या दरम्यान हा उपाय करण्यासाठी जायचे आहे. तुमच्या घरातूनच एक लोटा जल वेगवेगळे घेऊन जायचे आहेत. त्याचबरोबर दोन छोटे गुळाचे तुकडे घ्यायचे आहेत. त्यानंतर पा पाच, सात, अकरा, एकवीस हरभरा डाळ जेवढ्या तुम्हाला पाहिजे तेवढ्या घ्यायच्या आहेत. नवमीच्या दिवशी सप्तमी येते आणि सप्तमीला भगवान नारायणाला हा दिवस समर्पित असतो. या दिवशी भगवान नारायणाला पिवळे सामग्री समर्पित केल्याने भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात. हे सर्व घेऊन आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचे आहे. पहिल्यांदा आपल्याला शिवमंदिरात गेल्यानंतर दक्षिण दिशेला बसून उत्तरेकडे तोंड करायचे आहे आणि एक लोटा जल ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करून आपल्याला ते छोटे दोन गुळाचे तुकडे घेऊन गेला आहात त्यातील एक गुळाचा तुकडा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. त्यानंतर तांब्यातील थोडे जल त्या डाळीला लावावे आणि जेवढी डाळ घेऊन गेला आहात ते आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. ती काही आपली मनोकामना आहे, जी काही आपली समस्या आहे ती बृहस्पती ईश्वर महादेव यांना हृदयापासून सांगायची आहे. माझ्या आयुष्यात धनसंपदा प्राप्तीच्या बाबतीत खूप समस्या चालू आहेत. जो व्यापार व्यवसाय चालू केला आहे तो चांगला चालत नाही. नोकरीमध्ये कोणी कोणती ना कोणती बाधा येत आहेत, प्रॉब्लेम येत आहे, तर यातून नक्की मार्ग काढा आणि ती माझ्या हातातील हरभरा डाळ शिवलिंगावरती बृहस्पती ईश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावी. नंबर दोन, आपण शिवमंदिरात जाताना दोन लोटा जल घेऊन गेलतो, त्यातील एक लोटा अर्पण केल्यानंतर दुसऱ्या एका का कलशामधील एक गुळाचा तुकडा टाकून बेलपत्र असेल तर टाकून, नसेल तर तिथे शिवलिंगावर एक बेलपत्र असेल घ्यावे आणि पहिल्यांदा जे स्त्री शिव गणेश स्थान आहे तिथे थोडे समर्पित करावे. त्यानंतर कार्तिकेयाचे स्थान आहे तिथे समर्पित करावे. त्यानंतर अशोक सुंदरीचे जे अश स्थान आहे त्यावरती थोडेसे जल समर्पित करावे. त्यानंतर पार्वती मातेचे हस्तकमल आहे त्या ठिकाणी ते जल थोडेसे अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावरती म्हणजे जे शिवाचे कंकर आहे त्याच्यावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते जल हळूहळू समर्पित करावे. पण हे लक्षात ठेवायचे आहे की ते जल समर्पित करताना त्यां त्यांचे शिंतोडे आपल्या पायावरती येणार नाहीत आणि बृहस्पती ईश्वर महादेव यांना मनापासून प्रार्थना करून आपल्या घरी परत यायचे आहे. नंबर तीन, रविवारी नवमी तिथीला भगवान शिवशंकराच्या मंदिरात आपल्याला एक लोटा जल, एक बेलपत्र, ते नसेल तर शिवलिंगावर समर्पित केलेले असेल तरी ते चालेल, पण ते बेलपत्र कुठेही तुटलेले फाटलेले नसावे आणि दोन बुंद मध घ्यायचा आहे आणि आपल्याला शिवलिंगावरती एक लोटा जल समर्पित करून ते बेलाचे तीन पानाच्या मध्यभागी मध लावून तिथेच आपण आपली करंगळीजवळची जी बोट आहे ते धरून ते शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणून मंत्राचा जप करून मनोभावे समर्पित करावे. पण लक्षात असू द्या, बेलपत्राचा देठ जलाधारीकडे असावा. यामुळे जी काही तुमची समस्या आहे नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल, मुलाबद्दल किंवा सांसारिक कुठल्याही दोषाबद्दल, तर त्यातून नक्की मार्ग निघेल. पण हा उपाय आपल्याला प्रदोष काळात करायचा आहे. भगवान शिवाचे कोठेही कुठलेही उपाय करताना आपल्याला प्रदोष काळातच करायचे आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात केव्हाही केला तरी चालतो. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव. धन्यवाद.